पोलीस स्टेशन वडकी येथे आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा. पोलीस स्टेशन वडकी येथे आज शनिवार दिनांक एकवीस जून रोजी सकाळी आठ वाजता योग साधक, पोलीस कर्मचारी व गावातील नागरिक यांच्या उपस्थितीत आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहाने साजरा करण्यात आला. कार्यक्रम प्रसंगी वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव बोरखडे, योग शिक्षक ज्ञानेश्वर जवादे, योग साधक नंदुभाऊ कचवे यांनी योग गुरु श्री जनार्दन स्वामी यांच्या प्रतिमेला दीपप्रज्वलन व माल्यार्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी ठाणेदार सुखदेवजी बोरखडे यांनी मानवी जीवनात योगाचे महत्त्व आणि त्यापासून होणारे फायदे उपस्थितांना समजावून सांगितले. तसेच योग शिक्षक ज्ञानेश्वर जवादे यांनी एकवीस जून योग दिवसाची पार्श्वभूमी विशद करताना भारतीय योग संस्कृती जागतिक पातळीवर पोहोचून दोन हजार चौदाच्या संयुक्त राष्ट्र परिषदेमध्ये ठराव पास करून भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी पुढाकार घेऊन जागतिक पातळीवर एकवीस जून हा योग दिवस म्हणून मंजूर करण्यात आला. तसेच मानवी जीवनात योग हा स्वतःसाठी, समाजासाठी याचे महत्त्व विशद करण्यात आले. या कार्यक्रमात शरीर संचालन, संधी संचालन, योगासने आणि प्राणायाम यांचे प्रात्यक्षिक करण्यात आले. एक पृथ्वी एक आरोग्य या स्थितीनुसार योगामुळे शारीरिक, मानसिक, भावनिक व बौद्धिक विकास होऊन शारीरिक व मानसिक व्याधी दूर होतात, शरीर व मन एकाग्र होते इत्यादी बाबींवर प्रकाश टाकण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला दिलीप कारिया, विलास जवादे, राजूभाऊ कोंबे, देवेंद्र जिले, विनायक कोरडे, तुकाराम हाते, अमोल सांगानी, जितेंद्र करमनकर, पराग काकडे, गजू पडोळे, संदीप चोपडा व ठाण्यातील पोलीस कर्मचारी व महिला यांचे सहकार्य लाभले.
पुरातन काळापासून इथे योग चालू आहे. आपल्या इथे आपले पंतप्रधान, जसे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदामध्ये पूर्ण देशामध्ये योग दिवस म्हणून हा एकवीस जून हा मान्य केला आहे. त्यानिमित्त सर्व आपल्या देशामध्ये आणि बाहेरच्या सुद्धा हा योग दिवस चांगल्या प्रकारे साजरा केला जातो. योग म्हणजे काय? योग म्हणजे एक प्रकारचं मिलन. योग म्हणजे मिलन, मन आणि शरीर, मन आणि शरीर या दोघांचं मिलन करतो आपण योगामध्ये. त्याचप्रमाणे योगामुळे काय काय होते बघा, आपला मानसिक, शारीरिक आणि बौद्धिक विकास होतो. मनातले विचार, वाईट विचार वाईट विचार निघून जातात आणि चांगले विचार मनात येतात. त्याचप्रमाणे आपले जे आजार आहे, या आजारावरती प्रत्येक आजारावरती आपले असे अनेक प्रकारचे योग आहे, अनेक प्रकारचे आपले आसन आहे. जसं आपला मूळव्याध म्हणा, स आपले हे सं जॉईंट्स म्हणा, आपला सायटिका नावाचा एक आजार आहे तो झाला, असे अनेक प्रकारचे आपल्या शरीरात व्याधी आहे, अटॅक, शुगर असे अनेक आजार आहे. परंतु आपण त्या कोणत्याही आजारावरती लक्ष करत नाही आणि त्यामुळे आपले आजार वाढत जातात आणि मग नंतर आपल्याला ऑपरेशनची वेळ येते, डॉक्टरकडे जावं लागते. तर हे आमच्या चंद्रपूर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये होता आमचा योगा. मी येथे वडकीला आलो, त्यापासून आम्ही आता एक वर्ष झालं आमच्या योगाला, त्यापासून इथे योगा चालू आहे कोकाटे मंगल कार्यालय इथे, समजलं का? आणि योग योगासाठी आमचे पंधरा लोक इथे येतात दररोजचे. तर आम्ही जास्तीत जास्त लोक संख्या वाढवण्याची प्रयत्न करत आहोत, दररोज एकाला एक असे वाढवत आहोत. तर आम्हाला त्याच्यामध्ये सक्सेस मिळेल ही अपेक्षा करतो. आपण आता आपण जास्त न वेळ घालवता आपल्या योगाला सुरुवात करूया.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.